पडद्यामागील सत्य शोधणे हीच खरी पत्रकारिता असते. साधेपणा, प्रामाणिकपणा आणि मूल्याधिष्ठित जीवनशैली असावी. भाजीमध्ये जेवढं मीठ असतं तेवढाच पैसा असावा. पत्रकारांनी समाजोपयोगी कामे करावीत, अन्यायाविरुद्ध निर्भीडपणे उभे राहावे. पत्रकारांचा संघर्ष जितका मोठा तितकी त्यांची प्रगती मोठी असते. संघर्षाला घाबरू नये, दबावापुढे न झुकता सत्य मांडावे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राज्योपाध्ये यांनी केले. ते कडेपूर येथील पृथ्वी संग्राम ग्रामविकास संस्थेच्या वतीने आयोजित गुणगौरव सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाला सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, महाराष्ट्र शासन राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार गौरव मूर्ती जीवनधर चव्हाण, कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गणेश कोकाटे, पृथ्वी संग्रामचे सर्वेसर्वा दादासाहेब यादव, पत्रकार अमोल चव्हाण, हिराजी देशमुख, ॲडव्होकेट उदय यादव, बंडोपंत यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्योपाध्ये पुढे म्हणाले की पत्रकारितेची खरी ताकद विश्वासार्हतेतच आहे. लोकांचा विश्वास जपणे हेच पत्रकारांचं खरं भांडवल असून समाजातील दुर्बल घटकांचा आवाज बनणे हीच चौथ्या स्तंभाची खरी भूमिका आहे. बातमीपेक्षा माणुसकी मोठी असते हे कधीही विसरू नये, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख बोलत होते. त्यांनी राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देण्याचा सल्ला दिला. गावगाड्याचा महत्त्वाचा कणा म्हणजे सचिव असून त्यांच्या कार्यक्षमतेवरच ग्रामीण विकासाची दिशा ठरते, असं ते म्हणाले. बँकेचे सचिवांनी कामकाजात अधिक लक्ष घालून ग्रामीण भागातील सर्व सेवा सहकारी संस्थांचे सक्षमीकरण करावे, असं त्यांनी आवाहन केलं. पारदर्शकता आणि शिस्त या दोन बाबी अंगीकारल्यास ग्रामीण संस्थांचा विश्वास वाढतो. शेतकरी, कामगार आणि महिलांना केंद्रस्थानी ठेवून योजना राबवल्या पाहिजेत. सचिवांनी केवळ कागदोपत्री नव्हे तर प्रत्यक्षात लोकांशी संवाद साधावा. पत्रकार आणि प्रशासकीय यंत्रणा यांच्यात समन्वय असेल तर समाजहिताची कामे अधिक प्रभावीपणे मार्गी लागतात. ग्रामीण विकासात पत्रकारांची भूमिका दिशादर्शक असून चौथ्या स्तंभाचं रक्षण करणं ही काळाची गरज असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलंय. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी पत्रकारितेच्या मूल्यांवर चर्चा करत समाजहितासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी कडेगाव तालुक्यातील सर्व पत्रकार, सर्व सेवा सोसायटींचे सचिव, नवनियुक्त केदार सचिव, संस्थांचे इन्स्पेक्टर, पदाधिकारी, ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.